मंडळी, आपण लहानपणापासूनच रामायण वाचलं आणि ऐकलं सुद्धा असेल. आपण टीव्हीमध्ये सुद्धा रामायण पाहतो आणि रामायणामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं पात्र आहे त्याला राम म्हणतात. या रामप्रभूने शंभूक नावाच्या एका शूद्राची हत्या केली होती. त्या शंभूक नावाच्या एका शूद्र जातीतल्या माणसाला मारलं होतं आणि म्हणूनच तेव्हापासून रामाच्या या चारित्र्यावर वादविवाद चालू आहेत. आता रामाने शंभूक नावाच्या शूद्राला कशामुळे मारला असेल हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आणि काही लोक म्हणतात की रामाने त्या ठिकाणी शूद्राला मारून त्या ठिकाणी वर्णभेद तयार केला, म्हणजे रामप्रभू हे जातीभेद करणारे होते. त्यांच्या मनामध्ये शूद्रांविषयी तिरस्कार होता. त्यांनी त्या शंभूक नावाच्या शूद्राला मारून त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाची पाठराखण केली. पण नेमकं रामाने शंभूक नावाच्या एका शूद्राला कशामुळे मारला असेल हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला रामाने शंभूक नावाच्या शूद्राला कशामुळे मारलं आणि ते मारण्यामागचं कारण काय, त्याचा इतिहास काय आणि ही गोष्ट कितपत खरी आहे, सत्य परिस्थिती काय आहे हे आपण वाल्मिकी रामायणाच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शंभूक नावाच्या शूद्राची हत्या रामाने कशामुळे केली आणि का केली या सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. रामायण आणि महाभारत हे दोन महाकाव्य आहेत आणि महाकाव्य असल्यामुळे यांना त्या ठिकाणी काल्पनिक लोक म्हणतात. आता खरंच काव्य म्हणल्यावर त्या ठिकाणी काल्पनिक असायलाच पाहिजे, कारण या रामायण आणि महाभारतामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या गोष्टीवर आपण आजही विश्वास ठेवू शकत नाही. आणि म्हणूनच शंभूक नावाच्या शूद्राची हत्या रामप्रभूने केली ही परिस्थिती खरी खरी आहे का खोटी हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. पण मुळामध्ये जाणून घ्या, जे काव्य असतं ना हे काव्य कल्पनेवर आधारित असतं, याच्यामध्ये काही सत्य परिस्थिती नसते. ज्या टायमाला इतिहासाचा पुरावा मागितला जातो तर त्याला पुरातत्वीय पुरावा म्हणतात आणि हा पुरातत्वीय पुरावा त्या ठिकाणी काव्याच्या स्वरूपात कधीही मानता येत नाही किंवा देता येत नाही. आणि म्हणून रामायण आणि महाभारत हे दोन महाकाव्य आहेत आणि काव्य असल्यामुळे इतिहासाचा पुरावा त्याला जोडता येत नाही. आणि म्हणूनच शंभूक नावाच्या शूद्राची हत्या रामप्रभूने केली होती का हे जर आपल्याला बघायचं असेल तर वाल्मिकी रामायणाच्या माध्यमातून आपण त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊ. तुम्हाला सगळ्यांना विनंती, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मंडळी, शंभूक नावाच्या शूद्राची हत्या रामायणातल्या उत्तरकांडामध्ये आलेली. आता रामायणामध्ये जवळपास 7 कांड आहेत आणि या 7 कांडामध्ये रामायण विभागलं गेलं आणि रामायणाची निर्मिती महर्षी वाल्मिकी यांनी केली. आता आपल्याकडे मूळ रामायण आहे बघा, ज्याला आपण वाल्मिकी रामायण म्हणतो. या वाल्मिकी रामायणामध्ये असे काही पुरावे आहेत ते आपल्याला आज या ठिकाणी बघायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शंभूक नावाच्या शूद्राची हत्या रामाने का केली? बघा, घटना प्रसंग असा आहे, रामाच्या अयोध्येनगरीमध्ये एका ब्राह्मणाचा मुलगा मेला आणि ब्राह्मणाचा मुलगा मृत्यू पावल्यानंतर तो ब्राह्मण त्या ठिकाणी धावत धावत रामाच्या दरबारात आला आणि रामाला सांगू लागला, रामा, तू काहीतरी पाप केलंय आणि तुझ्या या पापामुळे माझा मुलगा मृत्यू पावला. आता पहिल्या काळामध्ये एक प्रथा कशी होती, राजानं केलेलं पाप प्रजेला भोगावं लागत होतं आणि म्हणून त्या ठिकाणी त्या ब्राह्मणाने सरासर आरोप रामावर केला की तुझ्यामुळे माझा मुलगा मेला, तू काहीतरी पाप केलंस. रामाने सांगितलं मी काही पाप केलं नाही, माझ्याकडून काही पाप झालं नाही. परंतु रामाचं जे मंत्रिमंडळ होतं त्याच्यामध्ये 10 ऋषींचा समुदाय होता, त्याच्यापैकीच एक मंत्री होते नारद नावाचे. त्या नारदाने सांगितलं, रामा तुझ्या राज्यामध्ये शंभूक नावाचा एक शूद्र जातीतला माणूस तपश्चर्या करीत आहे आणि हा तपश्चर्या केल्यामुळे त्या ठिकाणी धर्मभंग पावला आणि त्या शूद्रामुळे हा ब्राह्मणाचा मुलगा मृत्यू पावला. आता खरं पाहायला गेलं तर त्या माणसाच्या तपश्चर्याचा आणि याच्या मृत्यूचा काही संबंध नाही, कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं रामायण आणि महाभारत हे काल्पनिक पात्र आहे आणि याच्यामध्ये सत्य परिस्थितीचा पुरावा आपल्याला मान्य करता येत नाही. पण असू द्या, थोडक्यात आपण ते मानायला हरकत नाही. मग त्या ठिकाणी रामाने सांगितलं त्या शूद्र तपश्चर्या कशामुळे करतो, तर त्या ठिकाणी ब्राह्मणानं सांगितलं की शूद्राला तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही. बघा, 4 युग आहेत, कलियुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कृतयुग. अशा या 4 युगामध्ये प्रत्येक युगामध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. तर मग काय होतं, त्रेतायुग जे चालू होतं त्रेतायुगामध्ये तर शूद्र लोकांना तपश्चर्या करायचा अधिकार नव्हता. शूद्र लोकांना तपश्चर्या करण्याचा अधिकार नव्हता. नंतर मग कलियुगामध्ये तो अधिकार सगळ्यांना आला. तुकाराम महाराजांनी सांगितलं कलियुग उद्धार हरीच्या नामे, म्हणजे कलियुगामध्ये मात्र सगळ्यांना तपश्चर्या करण्याचा अधिकार आहे, परंतु सगळे लोक काय आता तपश्चर्या करत नाहीत. मग त्या ठिकाणी रामप्रभूने सांगितलं मी काय करायला पाहिजे, तर नारदानं सांगितलं की तुम्ही त्या शंभूक नावाच्या शूद्राची ती तपश्चर्या थांबवा आणि थांबली तर त्या ब्राह्मणाचा मुलगा जिवंत होईल, चालेल. मग रामप्रभू शोधत शोधत त्या शंभूक नावाच्या शूद्राकडे गेले. आता हा शंभूक कोण होता, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या. हा शंभूक भिल्ल जातीमधला होता आणि तो तपश्चर्या करू लागला. त्या ठिकाणी रामप्रभू त्याच्याकडे गेले आणि त्याला सांगू लागले, कशामुळे तपश्चर्या करतो, काय तुझं नाव काय, कशामुळे काय सांग बाबा. तर त्या शंभूक नावाच्या व्यक्तीने सांगितलं, माझं नाव शंभूक आहे आणि मी वर्णाने शूद्र आहे, जातीने नाही बरं का, वर्णानं सांगितलं, आणि मी वर्णानं शूद्र आहे आणि मी तपश्चर्या याच्यासाठी करतोय की मला तपश्चर्या झाल्यावर एक त्या ठिकाणी शस्त्र भेटेल, त्याला आपण ते खडंग म्हणतो, थोडक्यामध्ये शस्त्र म्हणतो, असं एक शस्त्र मला मिळेल, त्या शस्त्राच्या माध्यमातून या सगळ्या पृथ्वीला मी नाश करणार आहे, या पृथ्वीचा मी विनाश करणार आहे, मला या ठिकाणी सर्व शक्तिमान व्हायचंय. त्याचा हेतू काय होता, सर्व शक्तिमान व्हायचं. पण रामाने सांगितलं तप कशामुळे, तर म्हणला मला तपश्चर्या करायची. पण त्या टायमाला रामप्रभूने सांगितलं, बाळा शूद्र लोकांना तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही. तो तपश्चर्या कशी करू लागला, झाडाला उलटा टांगून तो तपश्चर्या करू लागला. शंभूकनं त्या ठिकाणी ऐकलं नाही, म्हणले की आम्ही शूद्र आहेत, मग काय झालं, आम्हाला तपश्चर्या करावंच लागणार आहे, आम्हाला तपश्चर्याचा अधिकार आहे. मग त्या ठिकाणी रामाला वाईट वाटलं. रामाने सांगितलं, अरे बाळा तपश्चर्या थांबव, तपश्चर्या करू नकोस. मग विचार करा, तेवढ्यात रामप्रभूला राग अनावर झाला आणि रामाने त्या शंभूक नावाच्या शूद्रांची हत्या केली.
अशा पद्धतीचा इतिहास आपण पाहतो. पण शंभूक नावाच्या शूद्राची हत्या केली असेल तर कधी कधी मनामध्ये शंका तयार होते, रामाने शूद्राचा द्वेष केला होता का? जर केला असेल तर कशामुळे केला? रामाने ब्राह्मण लोकांची पाठराखण केली का? कशामुळे केली असेल? असे प्रश्न तयार होतात. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, ज्या रामाने शबरी नावाच्या एका भिल्ल स्त्रीची, शूद्र जातीतल्या स्त्रीची उष्टी बोरं खाल्ली होती, तो एखाद्या शूद्राला कशामुळे मारेल? हा एक प्रश्न मनामध्ये तयार होतो. तर म्हणून लक्षात घ्या, रामायणामध्ये जी कथा आलेली आहे उत्तरकांडामध्ये, तर ही कथा विक्षिप्त कथा आहे, क्षपक कथा आहे. याच्यामध्ये कुठलाही पुरावा वाल्मिक रामायणामध्ये सापडत नाही. त्याच्यामुळे या हिंदू धर्मातले काही जे द्वेषी लोक आहेत, थोडक्यामध्ये ज्यांच्याकडे धर्माची मक्तेदारी आहे, ज्यांना वर्णभेद वाढवायचा आहे, जातीभेद वाढवायचा आहे, अशा लोकांनी अशा पद्धतीच्या काल्पनिक कथा रामायणामध्ये टाकल्या. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, शंभूक नावाच्या शूद्राची हत्या झालेली नाही किंवा कोणी केलेली सुद्धा नाही. रामायण हे महाकाव्य आहे आणि या काव्यामध्ये बऱ्याच गोष्टी काल्पनिक आहेत आणि म्हणूनच शूद्राची सुद्धा त्या ठिकाणी शंभूक नावाच्या शूद्राची सुद्धा हत्या काल्पनिक आहे. आणि जर तुम्ही म्हणता ही हत्या काल्पनिक नाही, खरी आहे, तर उत्तरकांडाचा या कथेचा उल्लेख वाल्मिकी रामायणामध्ये सापडत नाही आणि वाल्मिकी रामायणच मूळ रामायण आहे. या रामायणातलेच पुरावे आपल्याला मान्य करावे लागतील आणि म्हणूनच त्या ठिकाणी शंभूक नावाच्या शूद्राच्या हत्येचा उल्लेख त्या रामायणात सापडत नाही. मग तुम्ही म्हणता आलं कुठून? तर ज्या लोकांना धर्माची मक्तेदारी करायचा आहे, ज्या लोकांना द्वेष वाढवायचा आहे, वर्णभेद वाढवायचा आहे, त्या लोकांनी मात्र अशा मनगडीत कहाण्या त्या ठिकाणी रामायणामध्ये त्या ठिकाणी घातल्या. आणि म्हणूनच बघा, पूर्वी काय त्या ठिकाणी ग्रंथ छपाईसाठी काही यंत्र नव्हते, काय नव्हते, मौखिक ज्ञान होतं आणि या मौखिक ज्ञानाच्या माध्यमातून अशा चुकीच्या गोष्टी आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळेच शूद्राच्या हत्येचा, शंभूक नावाच्या शूद्राच्या हत्येचा उल्लेख मूळ वाल्मिकी रामायणामध्ये सापडत नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळे व्हिडिओ पाहत असताना विचारपूर्वक, काळजीपूर्वक व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि मगच कमेंट करा. कारण माझा हेतू एवढाच आहे की सगळ्या लोकांना धरून चालणं हा माझा स्वभाव आहे. मी कोणत्याही एका धर्माची मक्तेदारी स्वीकारत नाही. मनुष्य नावाचा धर्म सांभाळून मी या ठिकाणी व्हिडिओ करत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या शंभूक नावाच्या हत्येचा अजून एक पुरावा मी तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग ही गोष्ट खरी का खोटी त्याच्यावर चर्चा करणार आहे. दुसरा भाग मी लवकरच आणणार आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की दुसरा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.